नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोड हा शेवटपर्यंत बघा, कारण एक मोठा ट्विस्ट ना एपिसोडच्या शेवटी कळणार आहे आपल्याला. तर इकडे अँकर सांगतोय, तर अशा प्रकारे आपली चौथी फेरी संपलेली आहे. अँकर सांगतोय इकडे आता माझ्याकडे नावं आलेली आहेत, ते जाणार आहेत फिनालेमध्ये आणि ज्यांचं नाव मी नाही घेणार ते त्यांचा प्रवास आज इथेच संपला आहे. तर लगेच घाटपांडेबाई म्हणते, अहो ज्यांचा प्रवास या स्पर्धेतून संपलाय ते ऑलरेडी निघून गेले. तर अँकर त्यांना सांगतो की आपली पहिली फायनलिस्ट आहे शर्मिला घाटपांडे, कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, तुम्ही झालायत आमच्या पहिला फायनलिस्ट. त्याच्यानंतर मग दुसरं नाव कुणाचं, दुसरी फायनलिस्ट आहे स्वाती नगरकर ताई आणि आता तिसरं नाव कुणाचं असं म्हणेपर्यंत आई तिथे पोहोचलेले आहेत बरं का. आणि आता शमिका आणि आई दोघी तिथेच आहेत आणि शेवटचं आणि तिसरं नाव असं अँकर सांगतोय. तर तोपर्यंत शेवटचं आणि तिसरं नाव आणि आपल्या तिसऱ्या फायनलिस्ट आहेत असं इथे शुभा किल्लेदार असं म्हणून तो ओरडून सांगतो. तर आईना अशा चमकून बघतात अँकरकडे. शमिका एकदम पण शॉक होऊन इकडे बघते आणि सगळे अँकर सकट बाकीचे जजेस वगैरे आहेत ते सगळे इथे टाळ्या वाजवत असतात. शमिका मावशीला असं मावशी म्हणून खुश होऊन नाही ते एक छान मिठी मारते. चला आई ते आता फायनल राऊंडमध्ये गेलेले आहेत, बघूया पुढे काय घडणार आहे ते. पण त्याआधी घरी रामायण सुरू आहे ते बघा, इकडे शमिका आणि आई उभ्या आहेत आणि तोपर्यंत सीमा म्हणते, आत्या हो असं कसं झालं, त्या दिवशी वेळेवरती त्या पंपरूममध्ये पोहोचले म्हणून ती आग दिसली आणि आटोक्यात आणली आणि अर्थात तोपर्यंत पंपरूम जळून खाक झालं होतं असं इकडे सीमा सांगते बरं का. आणि प्रेक्षकांनो आई आणि शमिका बघताय तर शमिका म्हणते, झाली होती वहिनी पंपरूम, आता जाऊन बघ बायकांनी पंपरूम कशी एकदम चकाचक पहिल्यासारखी केली असं बोलल्यानंतर ना सीमा अशी बघायला लागते शॉकून. तर प्रेक्षकांनो बाबा म्हणतात, पण नाही नाही झालं जे चुकी झालं ना ते चुकीचं झालं शुभा, तू गॅस बंद करून जायला हवं होतंस, नशीब तिथे ताई आणि स्वीटी होती म्हणून अपघात तरी टळला. तर आई बिचारा केविलवाणा चेहरा करून बाबांकडे बघायला लागलेत. बाबा पुढे म्हणतात, जाऊ दे झालं ते आपण आता विसरून जाऊया असं म्हणतात. आणि इथे प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात, हा विषय इथेच संपवून टाकूया, तर आत्याबाई कशाला गप्प बसतील. त्या लगेच म्हणतात, हो हो हा विषय ना इथेच संपूया, तुझ्या बायकोची चूक आहे ना म्हणून बोलतोयस तू. आणि मग प्रेक्षकांनो आई ना आत्याबाईंकडे बघायला लागतात. आत्याबाई म्हणतात, ही चूक ना सीमाकडून किंवा स्वीटीकडून झाली असती ना तर तुझ्या बायकोचे बायकोने संपवला असता का विषय असं विचारतात. आणि प्रेक्षकांनो सीमाला तेच पाहिजे असतं घरात वातावरण तंग व्हायला. तर आत्याबाई असं बोलल्यानंतर आई म्हणतात आता की वंस मला मान्य आहे माझी चूक झाली, मी अमान्य करतच नाहीये. पण लगेच शमिका म्हणते, मावशी पण तू का म्हणतेस तुझी चूक आहे, तुझी चूक काहीच नाही याच्यामध्ये. आणि मग शमिका सांगते, मावशीने मला गॅस चेक करायला सांगितला होता, मी विसरले बंद करायला असं शमिका सगळ्यांसमोर सांगते. आणि मग ना प्रेक्षकांनो स्वीटी पण बोलते आणि म्हणते, आधी माफ करा छोटी मुंह बडी बात कह रही हूँ. आणि मग स्वीटी काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, पण हे कोणाकडूनही झालं असतं असं म्हणते, म्हणजे गॅस चुकून चालू राहिलाय कोणाकडूनही झालं असतं, म्हणजे जशी शमिका विसरली गॅस बंद करायला तसं उद्या कोणीही विसरू शकलं असतं ना आपल्यापैकी असं म्हणते. तर सीमा लगेच बघा कशी बघते आणि मांडोल रुळवते.
तर बाबा म्हणतात स्वीटी बरोबर आहे. तर स्वीटी म्हणते मला इतकंच म्हणायचं आहे की जे झालं ते त्याच्यापेक्षा वाईट होऊ शकलं असतं, पण ते तसं घडलं नाहीये, पण काही झालं नाहीये. या विषयावर वाद घालण्यापेक्षा आपण नेक्स्ट टाइम पासून थोडं अलर्ट राहूया नाही का, असं विचारल्यानंतर आई पण स्वीटीकडे बघायला लागतात. आणि मग प्रेक्षकांना आत्याबाई म्हणतात हो आता तूच शिकव आम्हाला, म्हणजे कुचकटपण आत्याबाई सोडायला तयार नाही आहेत बरं का. केलेल्या चुका मान्य केला म्हणजे झालंय ते पुसता येत नाही असं म्हणतात इकडे. आणि मग स्वीटी आता त्याच्यावर काय बोलायचं असं म्हणून मान डोलावते. तर आत्याबाई आपला हेका काय सोडायला तयार नाही. त्या काय म्हणतात, मी काय म्हणते पण घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेरच्यांवर टाकायच्याच कशाला असं म्हटल्यानंतर सगळ्यांना आत्याबाईकडे बघायला लागतात. आत्याबाई पुढे म्हणतात बाहेरच्यांना काय, आपलं घर जळालं नाही जळालं काय फरक पडतोय. आणि मग प्रेक्षकांना आई पण बघतात, पण स्वीटी विचारते पण इथे बाहेरचं कोण आहे आत्या? तर लगेच प्रेक्षकांना आत्याबाई कशा म्हणतात, कोण म्हणजे ही शमिका आहे ना, तिला काय हे घर जळालं की दुसरीकडे जाईल राहायला. आणि बिचारे शमिकावर सगळं कसं बोलतायत बघा. आणि प्रेक्षकांनो ना सीमाला पण तेच पाहिजे असं. तोपर्यंत आता आई कशा गप्प बसतील, त्या म्हणतात वंस शमिका बाहेरची नाहीये, माझ्या सख्ख्या बहिणीची मुलगी आहे ती. मी जरी तिला जन्म दिला नसेल पण तरी सुद्धा ती माझी मुलगीच आहे असं ठामपणे इथं बोलतात बरं का. आणि म्हणतात माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही माणसाचा असा झालेला अपमान किंवा त्याला असं लागून बोललेलं ना मी कधीच सहन करणार नाही असं म्हणून शमिकाच्या बाजूने उभा राहतात बरं का आई. आणि आई पुढे म्हणतात उद्या जर का तुम्हाला कोणी काही बोललं ना तरी सुद्धा मी ते श-, सहन करणार नाही आणि तसंच शमिकाला बोललेलं सुद्धा मी काहीच सहन करून घेणार नाही असं म्हणून शमिकाच्या बाजूने उभ्या राहतात बरं का. बिचारी शमिका, डोळ्यात पाणी आलंय ग बिचारीच्या. तर आत्यावेळी आईचं हे बोलणं ऐकल्यानंतर ना लगेच, अ, ताणताण करायला चालूच करतात. त्या लगेच कशा म्हणतात बघा, जाऊ दे बाई, मला स्वतःला अगदी मारूनच घेतात. ते म्हणतात जाऊ दे बाई, चुकून चुकूनच बोलले मी तुझ्या भाचीला हो असं म्हणत चालू करतात. म्हणतात इथे तुला अख्ख्या जगाची काळजी आहे असं म्हणतात बरं का. सीमा बिचारा चेहरा करून अगदी आत्याबाईंकडे बघते. तर आत्याबाई पुढे म्हणतात गॅस सुरू राहिला तर तुला काय त्यात मोठं वाटणार आहे असं आईंकडे बघून म्हणतात. माझा जीव तुटतो माझ्या भावासाठी म्हणतात. आणि, आणि मग प्रेक्षकांना ना असं एकदम नाटक करतात, मी मेली ते कशाला राहायला आली असती, मी कुठे या घरची आहे असं आणि बोलतात बरं का वर तोंड करून. आणि सीमा मात्र हसतीये. आत्याबाई पुढे म्हणतात उगा कशाला उगाच कोणाचं उणं ऐकून घ्यायचं असं म्हणून की नाही बोलतात. आणि मी जातेच कशी माझ्या खोलीमध्ये असं म्हणून आत्याबाई तिकडनं निघून गेल्यात. तर आई आपलं अहो वंस असं म्हणतात आणि म्हणतात कसं समजावून सांगू यांना. तर बाबा म्हणतात जाऊ दे. आणि सीमाना आईबाबांच्या या खाणाखुणा ज्या काही आहेत त्या बघतात आणि बघते आणि सीमाचा चेहरा बघा कसा झाला. तर आत्या आईना मात्र टेन्शन आलेलं आहे, आता पुढे काय करायचं असा विचार चाललाय. तर इकडे शमिका सांगते स्वीटीला आज मावशीचं अजिबात लक्ष नव्हतं स्पर्धेत, कशी बशी राहून जिंकली ती. तर स्वीटी पण एकदम म्हणते घरात एवढं सगळं झाल्यानंतर कुठे लक्ष लागणार आहे त्यांचं. तर शमिका म्हणते ते तर आहेच, सानूची तब्येत पण ठीक नव्हती ना. आता हे सगळ्या दोघींचं बोलणं ना समीर ऐकतोय बरं का तिथे बसून. तर आता प्रेक्षकांनो आणि, अ, त्या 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 बाई बाहेर निघताना कधी त्या नीट बोलतील तर शपथ असं एकदम शमिका म्हणते. तर समीर कसं ऐकतोय बघा. शमिका पुढे म्हणते वहिनी एरवी जजेस ना मावशीच्या टेबलच्या इथे येऊन ना खुश होतात, पण आज तेवढे खुश झाले नव्हते, आज तसं काही झालं नाही आणि त्यांची रिॲक्शन पण अशी एकदम थंड होती. आणि मग स्वीटी म्हणते अरे देवा. तर शमिका म्हणते हे एक बरं झालं तू एक घरी लवकर पोचलीस, नाहीतर मावशी स्पर्धा सोडून येणार होती इकडे. तर स्वीटी म्हणते ऑब्व्हियसली तुला माहिती आहे ना त्या किती सेन्सिटिव्ह आहेत, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात, त्यात ना सानूला बरं नव्हतं. आणि असं स्वीटी बोलते आणि ते गॅससुद्धा त्यांच्याकडून चालू राहिला, त्यामुळे ना त्या फार डिस्टर्ब झाल्या असतील असं एकदम स्वीटी पण म्हणते. तर शमिका म्हणते ते सगळं ठीक आहे, उद्या असा काही प्रॉब्लेम व्हायला नको ना म्हणजे झालं. तर आता दोघींना पण टेन्शन आले. शमिका म्हणते वहिनी एक काम करूया आपण, तू ना उद्या घरीच थांब, म्हणजे मा-, मावशीला ॲटलिस्ट घरचं तरी टेन्शन नसेल काही असेल ते. तर स्वीटी पण म्हणते नाही मी घरीच थांबते, काही काळजी करायला नको. पण शमू आता सुद्धा त्या किचनमध्ये आहेत ना, तर त्यांचं कामात अजिबात लक्षच नव्हतं असं एकदम स्वीटी म्हणते. आणि मग समीर चमकून बघतोय. शमिका पुढे म्हणते मला असं वाटतं जे काही झालंय ना त्याचं गिल्ट घेतलं असणार त्यांनी. तर शमिका पण म्हणते असेल, मला तर ना पण उद्याचीच काळजी वाटतेय का असं म्हणते शमिका. उद्या लास्ट डे आहे, आत्तापर्यंत मावशीचा हायेस्ट स्कोर आहे, आजची रेसिपी चुकली ना पण तरीसुद्धा ती टॉपवरच होती असं स्वीटीला शमिका सांगते इकडे. पण उद्या पण उद्या जर का तिची रेसिपी फसली ना तर मात्र अ, कठीण आहे असं इकडे शमिका म्हणते. तर समीर म्हणतोय आईने ना ही स्पर्धा जिंकलीच पाहिजे, नाहीतर ना त्या नारडाबाईचं व्याज भरावंच लागणार असं त्या समीरच्या मनामध्ये विचार चाललाय. आणि काय चाललंय या घरात असा विचार करतोय. तर आई पण तिकडे किचनमध्ये उभ्या राहून असं एकटं कशा उभ्या आहेत. आणि मग ते आईंना सगळं आठवतंय, पुढच्या दोन आठवड्यात पाच लाख रुपये आणून द्यायचे, नाहीतर सगळ्या रकमेवरती व्याज द्यावं, व्याज लावण्याशिवाय मी राहणार नाही असं दुर्गादेवी म्हटलेल्या. त्याच्यानंतर घाटपांडेबाई येऊन म्हटल्या होत्या, ना तूच म्हणाली होतीस ना आमची मावशी स्पर्धा जिंकणार, मग आता काय झालं? तर लगेच आई स्वतःलाच खंबीर बनवताय तिथे आणि काय म्हणतायत बघा, देवा खरंच काय ग-, दिवस आले त्या घरावरती, उद्याचा दिवस तेवढा निभावून ने रे बाबा अशी प्रार्थना करतायत आई देवाकडे. ही स्पर्धा ना मला जिंकावीच लागेल असं म्हणून स्वतःलाच खंबीर करतायत. आणि नाही जिंकले तर नाही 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 न जिंकून नाही चालणार असं म्हणतायत बरं काही. ही स्पर्धा ना मला जिंकावीच लागेल, देवालाच प्रार्थना करताय ही स्पर्धा जिंकावीच लागेल असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना आईच्या डोक्या अशा खांद्यावरती बाबा हात ठेवतात आणि मग आई एकदम दचकतात आणि आ-, बाबा म्हणतात काय झालं, केवढ्यान दचकलीस तू? तर आई एकदम हुश करतात. बाबा विचारतात काय ग टेन्शन आलंय का? हे बघ काहीही काळजी करू नकोस, जे काही झालंय ना तो निव्वळ अपघात होता असं समजावतात बरं का बाबा. आणि म्हणतात त्या उपर त्याला काही जास्त अर्थ नाहीये, तेव्हा तू जास्त प्रेशर घेऊ नकोस. तर आई म्हणतात अहो असं कसं म्हणता तुम्ही प्रेशर घेऊ नकोस म्हणून, तुम्हाला माहितीये ना नेहमी घराबाहेर पडताना गॅस, नळ, पंखा दोनदा तपासून बघणारी मी, आजवर माझ्या हातून असं कधीच घडलं नाही, असं कसं घडलं, याला काय अर्थ आहे? तर बाबा म्हणतात याचा अर्थ ना तू म्हातारी झाली आहेस असं म्हणत आई हातात काय आणि मग हसायला लागतात. तर बाबा म्हणतात हे बघ हे बघ किती छान दिसतेस तू हसायला लागलीस की, आणि तू अशी चिंताग्रस्त दिसलीस ना की मला खूप टेन्शन येतं ग, माहितीये का तुला? तर आई म्हणतात नाही खरंच हो, तरीही मला टेन्शन आलंय हो, असं कसं घडलं माझ्या हातून, आज केवढा मोठा अनर्थ घडला असता. तर बाबा म्हणतात झाला का तो अनर्थ, नाही ना? मग विसर ना सगळं. हे बघ, येणारा क्षण साजरा करणार आहेस की उतू गेल्याला दुधावर विचार रडत करत बस रडत बसणार आहेस? सांग बरं मला. हे बघ, आपल्या घरावर काही कमी संकट आली का? पण त्या सगळ्याला तू कसं धैर्याने तोंड दिलंस की नाही, मग तशीच आता उभी राहा असं बाबा समजावतायत आईला म्हणतात. आणि आज जे झालं ते कुणाकडूनही झालं असतं, तशी तुझी लाडकी सून म्हणाली असं म्हण आठवतंय ना? तर लगेच आई पण म्हणतात खरंच अगदी नावाप्रमाणे स्वीट आहे ना ती. तर लगेच आपल्या गाढवाच्या प्रेमात कशी पडली कुणास ठाऊक असं बाबा म्हणतात. तर आई म्हणतात खरंच. आणि मग प्रेक्षकांनो बाबा म्हणतात अगं आपलं तरी वय झालंय, पण ही तरुण मंडळी किती गोष्टी पटापट विसरतात मला सांग बघू. मग तू त्याच त्याच गोष्टींचा किस कशाला काढत बसतेस? आणि आता ना आत्मटीकेच्या झोनमधनं ना बाहेर पड आणि उद्याच्या चॅलेंजची तयारी कर. तर आई म्हणतात तशी तयारी काहीच करायची नाही, सगळं काही तिकडे जाऊनच तयार करायचंय. तर बाबा म्हणतात हो ना, मग झालं तर जा जाऊन मस्तपैकी झोप. तर आई विचारतात मग पण झोप लागली पाहिजे ना? तर बाबा म्हणतात काय नाही लागणार, काळजी करू नकोस, नाहीतर मग तू जाऊन झोप, नाहीतर मी एक काम करतो भिंतीच्या या बाजूला जाऊन झोपतो, मग तुला झोप लागेल का? नाही म्हणजे एखाद वेळेस तुला झोप लागेल पण घरातल्या सगळ्यांची पळापळ होईल. तर आई म्हणतात काय हो काय बोलताय? तर बाबा म्हणतात मी घरातल्यांची झोपमोड करू नये असं वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता तू जाऊन झोप. आणि हे बघ आणि हे बघ उद्या स्पर्धेचा शेवटचा दिवस आहे, मस्तपैकी झोप काढ आणि फ्रेश हो असं बाबा आईंना सांगतात आणि म्हणतात आणि दाखवून दे जगाला माझी बायको काय आहे ते असं म्हणून ना आईंचं कौतुक करतात. बाबा पुढे म्हणतात आणि तुला माझी शपथ आहे आणि उद्या कसली कुणाचीही चिंता करायची नाही. तर आई म्हणतात आधी सुटले म्हणा. तर बाबा पण म्हणतात बरं सुटले, स्वतःला शंभर टक्के स्पर्धेत झोकून द्यायचं, मला खात्री आहे की तू जे काही बनवशील ना ते बेस्टच असणार आहे असे ते बाबा आईंच्या पाठीमागे उभे राहिले. तर म्हणतात पण, तर आई विचारतात पण काय? तर बाबा म्हणतात पण एक खंत आहे. तर कसली? तू बनवलेलं खायला मी तिथे नसेल. तर आई म्हणतात अहो मग काय त्यात काय एवढं, मी इथे येऊन करेन ना तुमच्यासाठी, तुम्ही माझ्याशी बोललात ना आता माझ्या मनावरचं ओझं ना हलकं झालंय, खूप बरं वाटलंय मला, thank you असं आई म्हणतात. आणि मग बाबा म्हणतात आणि काय आहे सारखं thank you thank you काय चाललंय तुझं? आणि आपल्यात जरी मतभेद झाले असले तरी माझं तुझ्यावरचं प्रेम तसूभरही कमी झालेलं नाहीये असा विश्वास बाबांनी आईला दिलाय. आणि आई पण म्हणतात काय, तर आई मान डोलावतात त्या गोष्टीवर. आणि आई गुड नाईट म्हणतात पण जाण्यापूर्वी जरा सानूला बघून घेते. तर बाबा म्हणतात का? तर आई म्हणतात अहो ताप आलाय तिला. तर बाबा म्हणतात बरं जा जा, नाहीतर तुला चैन नाही पडायची. तर आई गुड नाईट असं म्हणून ना तिकडनं बाहेर पडल्यात. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ना समीर येतोय आतमध्ये. बाबा विचारतात काय रे काय झालं? तर समीर म्हणतो ते पाणी प्यायला आलं होतं असं म्हणून. तर बाबा निघत असताना समीर हाक मारतो आणि म्हणतो बाबा. आणि मग आता समीर बाबांशी कसा बोलतोय बघा, तो काय म्हणतोय. बाबा विचारतात काय रे? तर समीर म्हणतो पाणी नाही, मी ॲक्च्युली ना आईशीच बोलायला आलो होतो. खरं सांगू का बाबा, तुम्ही किती छान समजावलं हो आईला. बाबा मला ना खरंच असं वाटतंय की काल जी काही आईची अवस्था झाली होती ना ती सरबरली होती, भांबावून गेली होती, असं उद्या नको व्हायला, आणि कारण उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे असं समीर सांगतो. आणि हा फक्त स्पर्धेसाठी किंवा घरासाठी नाही, तर हा दिवस उद्याचा हा तिच्यासाठीचा महत्त्वाचा दिवस आहे असं समीर सांगतो. कितीतरी वर्षांनी, कितीतरी म्हणजे खूप वर्षांनी रादर पहिल्यांदाच असं होतंय की तिचं तिचं अस्तित्व उभं राहतंय असं समीर म्हणतो. आणि ही स्पर्धा आई जिंकली पाहिजे बाबा असं तो म्हणतोय. मला ना मनापासून वाटतंय की आई खूप पुढे जाईल. तर बाबा पण म्हणतात जाईल जाईल समीर, तुझी आई म्हणजे काही साधीसुधी बाई नाहीये रे, गेली चाळीस वर्ष ओळखतोय मी तिला असं बाबा पुढे सांगतायत. अरे कधी कधी मीही घाबरतो तिला. तो समीर विचारतो काय सांगता काय असं म्हणत ना समीर आणि बाबा दोघं जण हसतायत तिथे. चला बाबांचं एक छान रूप बघायला मिळालं आणि त्यानिमित्ताने समीरचं आणि बाबांचं जे काही बॉन्डिंग आहे ते सुद्धा बघायला मिळालं. असेच बाबा आईवर खूप सारं प्रेम करत राहू देत आणि हा आता कॅटरिंग कंपनीमध्ये पण येऊ देत अशी प्रार्थना करूया आपण. बघूया पुढे काय घडतंय ते. तुम्हाला बाबांचं आजचं हे वागणं कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले. आई इथे आता काय करतायत बघा. आई नाही किचनमध्ये आल्यात, गॅस दोन्ही बंद आहेत, पातेले झाकून ठेवलेलं आहे, दूध जे काही आहे ते कप फ्रीजमध्ये ठेवतात, गॅस बंद आहेत व्यवस्थित, खिडकी जी काही आहे ते बंद करतायत आई इकडच्या तिकडच्या, बाकीचं सगळं झाकपाक केलंय काय बघतात. इकडची खिडकी उघडी असते ती बंद करत असतात. तोपर्यंत स्वीटी येते आणि विचारते आई हे काय करताय तुम्ही? तर आई म्हणतात अगं जाण्यापूर्वी सगळं चेक करते, गॅस बंद केलाय, पंखा नाहीये, खिडक्या बंद केल्या. तर स्वीटी म्हणते आई आवाज मी आहे ना घरी, तुम्ही आज टेन्शन फ्री होऊन जा स्पर्धेला. तर शमिका पण येऊन सांगते चला आपल्याला उशीर होतोय. तर स्वीटी म्हणते एक मिनिट एक मिनिट. आणि आता स्वीटी काय करते बघा प्रेक्षकांनो, स्वीटी ना आई दही साखर देते, साखर देते बरं का आईच्या हातावर आणि ऑल the best असं म्हणते आणि अजिबात टेन्शन घेऊ नका, मी इथे आहे, मैं हूं ना, असं अगदी स्टाईल बिल मारते शाहरुख खानची. आणि मग त्याच्यानंतर आई आणि शमिका असतात आणि शमिका म्हणते आज तर मदतनीस तर अलाउड आहे. तर स्वीटी विचारते हो का, मी पण येऊ का तुमच्या बरोबर? तर शमिका म्हणते तिकडे मैं हूं ना, असं चाललंय दोघींचं इकडे. तर आई म्हणतात स्वीटी मला खरंच खूप आवडली असतं का तू आली असतीस तर, पण काय करणार घरात कोणीतरी राहायला हवं ना, सीमा पण नाहीये म्हणून. तर स्वीटी म्हणते आई तुमच्याबरोबर शमिका आहे ना, त्यामुळे याला अजिबात काळजी नाहीये, तुम्ही या. तर आई म्हणतात तुम्ही किती जपता ग मला, किती काळजी घेता माझी. तर शमिका म्हणते चला स्पर्धा जिंकायची आज, चला चला. तर केलंय ना सगळं बंद असं म्हणतात. तरी पण आई स्वीटी म्हणते हो हो केलंय सगळं बंद आणि ऑल the best असं म्हणून सांगते. तर आता प्रेक्षकांना मोठा ट्विस्ट जो काही येणार आहे तो आता इथून पुढे स्पर्धेच्या ठिकाणी कळणार आहे तुम्हाला. तर तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग असं म्हणत अँकर ऋषभने एंट्री घेतली सुप्रभात आणि म्हणतो हॅलो हाय नमस्कार, मी ऋषभ तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या स्पर्धेत ज्याचं नाव आहे आज काय डब्यात. आणि असं चालू आहे प्रेक्षकांना इकडे ऋषभची एंट्री मात्र भारी असते. आता पुढे म्हणतो चार दिवस चार फेऱ्या, आज शेवटचा दिवस म्हणजेच the grand finale. आता परीक्षक सुद्धा छान छान नटून आलेत बरं काय ग्रँड फिनाले आहे म्हणून. ऋषभ पुढे म्हणतो आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा आपल्या बरोबर होते सुरुवातीला आठ कन्सेस्ट कंटेस्टंट आणि आज शेवटच्या दिवशी ग्रँड फिनालच्या दिवशी उरलेले आहेत तीन फायनलिस्ट, एकदा जोरदार टाळ्या आपल्या तिन्ही फायनलिस्टसाठी असं म्हणून ना प्रत्येकीसाठी टाळ्या वाजवल्या जातात. तिकडे सगळ्यात छान छान नटून आलेत बरं का. ऋषभ पुढे म्हणतो टाळ्या चालूच राहू द्यात, कारण आज आपल्याला जजेससाठी सुद्धा थोडं प्रेम दाखवायचं आहे. आपले तीन वंडरफुल जजेस असं म्हणून परत तो जजेससाठी टाळ्या वाजवायला सांगतो आणि मग सगळे जजेससाठी सुद्धा टाळ्या वाजवतात इकडे. आणि आता आज काय आहे डब्यात हा प्रश्न आपल्याला शाळेत जाताना किंवा इव्हन ऑफिसला जाताना सुद्धा पडतोच, पडतो की नाही? आणि तो प्रश्न पडल्यानंतर आपली उत्सुकता वाढत जाते की नेमकं आज डब्यात काय आहे, हो की नाही? तशीच तुमची उत्सुकता वाढली आहे हे जाणून घेण्यासाठी आज बाबा शेवटची फेरी आहे, आज काय करायचंय तर सांगणार सांगणार तुम्हा सगळ्यांना सगळं काही सांगणार. पण त्याआधी मला एक छोटीशी अनाउन्समेंट करायची आहे. आज आपल्या बरोबर आहेत एक स्पेशल जज. मी आधीच त्यांचे आभार मानतो की त्यांनी त्यांच्या बिझी स्केड्यूलमधनं आज वेळ काढला आणि आपल्यासाठी त्या इथे आल्या आहेत. आणि प्रेक्षकांनो, आणि आपल्या परीक्षक आहेत नारडा कन्स्ट्रक्शन्सच्या ओनर मिसेस दुर्गा नारडा. आणि हे नाव ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो शमिका शॉक होऊन मावशीकडे बघतीये आणि आई सुद्धा शमिकाकडे शॉक होऊन बघतात आणि एक नजर ना त्या दुर्गादेवींकडे टाकतायत. दुर्गादेवींची एंट्री झालेली आहे. आणि मग प्रेक्षकांनो आता तुम्हाला कळेल कळलं असेलच की ट्विस्ट काय येते. दुर्गादेवी अशा येऊन उभ्या राहत आहेत. तर इकडे ना तो अँकर म्हणतोय तुमच्या आमच्या स्पर्धेमध्ये खूप खूप स्वागत असं सांगतोय. तर दुर्गादेवीना सगळ्यांकडे बघत असतात. अँकर पुढे म्हणतो की thank you so much, तुम्ही इथे आलात, पण तुम्ही खूप बिझी असता, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, खूप छान वाटलं तुम्ही इथे आलात. आणि नारडा ग्रुप ऑफ कन्स्ट्रक्शनचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असणार असं तो बाकीच्यांना सांगतोय बरं का. आणि मला ही खात्री पण आहे की इथे बसलेली आपली ऑडियन्स मंडळी सुद्धा यातली बरीच माणसं त्यांच्या बनवलेल्या घरात राहतात, हो की नाही? वेल, नारडा मॅडम तुमच्या त्यांच्या नावाप्रमाणे त्यांच्या कामामध्ये सुद्धा अगदी दुर्गा आहेत. नारडा मॅडमने आणि त्यांच्या नवरा नवऱ्याने म्हणजे मिस्टर जयंत नारडानी यांची कंपनी जी काही आहे ती शून्यातून सुरू केली आणि today we they are success असं तो अगदी कौतुक सांगतोय बरं का या नारडाबाईचं. म्हणजे त्यांचे प्रोजेक्ट जे काही आहेत ते फक्त मुंबई पुण्यात नाही आहेत तर अख्ख्या महाराष्ट्रात आहेत असं म्हणून अगदी कौतुक सांगतोय. तर प्रेक्षकांनो ना एकदा जोरदार टाळ्या नारडा मॅडमसाठी. तर परीक्षक सुद्धा आणि स्पर्धक सुद्धा नारडा मॅडमसाठी टाळ्या वाजवत आहेत. शिवाय आई आई काय टाळ्या वाजवत नाहीयेत. महिला उद्योजकांमध्ये त्यांचं नाव अग्रणीय आहे असं दुर्गादेवींबद्दल अँकर सांगतोय. अशा प्रकारे आज आपल्याकडे तीन नाही तर चार जजेस आहेत अशी सगळी ओळख करून दिलेली आहे. आणि प्रेक्षकांनो आई मात्र अशा सुन्नपणे उभ्या आहेत. तर लगेच इथे म्हणतो की तो तिन्ही फायनलिस्टची मी तुमची ओळख करून देऊ. आता घाटपांडेंच्या इथे आल्यानंतर ना या आहेत शर्मिला घाटपांडे. तर लगेच दिस इज नारडा. तर लगेच शर्मिला घाटपांडे आपला मोठेपणा सांगते, हॅलो मॅडम, माझं स्वतःचं असं घाटपांडे मॅडम असं सोशल मीडियावर चॅनल आहे आणि घाटपांडे किचन असं, आणि त्याचे दहा लाख सबस्क्रायबर पण आहे. तर लगेच दुर्गादेवी पण म्हणतात ओ रिअली, मला वाटतं मी तुमचे एक दोन व्हिडिओज पाहिलेले आठवत आहेत असं लगेच सांगतात बरं का त्या. आणि तुमचे इनोव्हेटिव्ह डिशेस एक नंबर आहे, तर लगेच कीप it up म्हणून सांगतात. आणि मग प्रेक्षकांना इकडे दुसऱ्या स्पर्धकाकडे येत आहेत तिथे दुर्गादेवी.
तर त्या त्यासुद्धा या आहेत स्वाती नगरकर. तर त्या पण नमस्ते म्हणून हातबीत जोडतात आणि म्हणतात, मॅडम मला सुद्धा माझी स्वतःची अशी फूड कंपनी असावी असं वाटतंय. तर लगेच नक्कीच मेहनत आणि हुशारीने तुम्ही सगळं मिळवू शकता, फक्त प्रामाणिकपणाने प्रयत्न केला पाहिजे. तर लगेच ते आपण म्हणतात त्या दिशेने माझी पाव पावलं चालू आहेत. तर येस, कीप it up. आणि आता फायनल कंटेस्टंटच्या जवळ आलेत आणि फायनल कंटेस्टंट कोण आहेत? या आपल्या थर्ड फायनलिस्ट शुभा किल्लेदार असं म्हणून आई शुभा किल्लेदारांचे तिथे ओळख होते. आई पण नमस्कार असं म्हणतात आणि मग येस, यांना तर मी चांगलंच ओळखते असं म्हणतात बरं का दुर्गादेवी मुद्दामून. आणि मग त्या पुढे कसं म्हणतात बघा, यांना तर मी चांगलीच ओळखते, बोरथळ केटरिंग कंपनी यांचीच आहे असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना आई दुर्गादेवींकडे बघतात, तोपर्यंत अँकर निघून गेला, एक्सक्यूज मी, मी आलोच असं म्हणत. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात, नारडा मॅडम या स्पर्धेसाठी तुम्ही परीक्षक म्हणून आला आहात तर मला मनापासून आनंद झाला. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात, ओ रिअली? आणि मग म्हणतात, पण मिसेस शुभा किल्लेदार आताच्या स्पर्धेमध्ये तीन टास्क आहेत, तीन टास्क असं आता सांगतात बरं का परीक्षक. म्हणजे दुर्गादेवी म्हणतात आणि ते खूप कमी वेळेत पूर्ण करायचे आहेत असं म्हणतात. तर आई म्हणतात, कमी वेळेत बरंच काही उभं करण्याची सवय लागली आहे मला असं म्हणतात. आणि मग दुर्गादेवी आईंकडे बघा राहतात आणि म्हणतात, Missus Shubha Killedar, you ने know it very well, मला नेहमी जिंकायची सवय आहे आणि मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तर प्रेक्षकांनो लक्षात ठेवायचं असं म्हणतात. तर लगेच आई म्हणतात, परीक्षक म्हणून आहात ना, परीक्षक हा कधीही पूर्वग्रह दूषित नसावा. मला तुमच्या आणि इतर परीक्षकांच्या न्यायपूर्ण परीक्षणावरती पूर्ण विश्वास आहे. अगदी मोठे मोठे शब्द वापरलेत बरं का आईने ते. आणि आता दुर्गादेवी आईंकडे बघून माना डोलावतायत. आणि प्रेक्षकांनो ह्याच त्या दुर्गादेवी ज्या मागच्या स्पर्धकाला प्रामाणिकपणाचं महत्त्व सांगत होते आणि इथे बघा कशा खोटेपणा करत आल्यात. तर असो, बघूया आता उद्याच्या भागात नेमकं काय काय घडणार आहे. तर इथे उ- उद्याच्या भागात अँकर सांगतोय, मी आधीच सांगतो की हा टास्क खूप कठीण असणार आहे, तुम्हाला स्वयंपाक डोळे बंद करून करायचा आहे. आणि हा एक मोठा ट्विस्ट आहे बरं का. शमिका सुद्धा इथे अशी शॉक होऊन बघते. शमिका इकडे मावशीला म्हणते, मावशी काळजी करू नको, डोंट वरी, मी आहे. पण अँकर सांगतोय ह्या टास्कसाठी तुम्हाला तुमचा हेल्पर वापरायचा नाहीये. आणि दु- आता काय होणार जाणून घेऊया. उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग असणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.